हाय मित्रांनो, आम्ही आलो आता जाळे काढायला. बघा मित्रांनो, जाळे तर करू द्या चालू जाळे काढायला. हे बघा, केले चालू जाळे काढायला मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर देना गाइस. चैनल पर नए है तो. वीडियो अंत तक देखो गाइस. व्हिडिओ शेवट लग बघा मित्रांनो. बघा, शेवट लग बघा व्हिडिओ. हो मित्रांनो, सुपर्णस हे बघा, हे बघा मित्रांनो, सुपर्णस बघा मित्रांनो, सुपर्णस त्याला घेऊ आपण बघून. त्याच्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा गाईज. हे बघा, याच्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा गाईज. हे बघा, त्याला टाकू खऱ्यामध्ये, त्याला टाकू खऱ्यामध्ये मित्रांनो, खऱ्यामध्ये त्याला टाकलं बघा मित्रांनो खऱ्यामध्ये. तर पुढं पाहू काय निघतंय. दुसरी माशी हे बघा, दुसरा बी सुपर्णस मित्रांनो. हे जवळच त्या खालीच सुपर्णस खाली गुतलंय मित्रांनो, काहीतरी लागलेत मित्रांनो जाळ्याखाली. जाळे निघाना. सुपर्णसला काढून घेऊ पहिले मित्रांनो. सुपर्णसला काढून घेऊ पहिले. याला सोडून देऊ मित्रांनो. हे पहा, तुम्हाला दिसणार नाही. हे पहा, याला सोडून मित्रांनो. खाली लय गुतलंय मित्रांनो, खाली जबर जबर गुतलंय मित्रांनो खाली. चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब कर दो. बहुत बड़ा है गाइस, कुछ तो है पर बहुत बड़ा है. लकड़ी वकड़ी है शायद, बहुत बड़ी. लाकूड आहे बघा मित्रांनो, भलं मोठेच मोठं लाकूड लागले आपल्याला जगायला. लाकूड लागले भलं मोठेच मोठं. लय गुतले पा मित्रांनो, अतिरिक्त फाटून येले जाळे आमचे. हे पा, इथं लगेच सुपर्णस बी आला मित्रांनो. पहा, हे बघा सुपर्णस, हे बघा. पहिले याला काढून घेऊ.
की काही निघे ना मित्रांनो. पहा पहा सुपर्णस, हे बघा. ह्याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईज. लाईक शेअर सबस्क्राईब करू दो गाईज. चॅनलवर नवीन असताना तर लाईक शेअर सबस्क्राईब करो गाईज. कोणाकोणाला सुपर्णस खायचा हमसे कॉन्टॅक्ट करो गाईज. कोणाकोणाला सुपर्णस खायचा कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. कमेंटमध्ये जरूर सांगा कोणाकोणाला सुपर्णस खायचा मित्रांनो. कमेंट कर देना. लटापट खाल्यामध्ये मित्रांनो. मित्रांनो, पक्की गुतलं मित्रांनो. जबर गुतली जबर. नाही पक्की गुतलं मित्रांनो. पहा नहीं निकलता. बहुत बड़ा है गाइस, कुछ तो है पर बहुत बड़ा है. ये नहीं निकलता गाइस. हे नाही निघत मित्रांनो. आपण ह्याला तोडून घेऊ. बघा मित्रांनो, आपण तोडून टाकलं ती. व्हिडिओ अंत तक व्हिडिओ शेवट लोक पहा मित्रांनो. मासे किती निघतात किती नाही, व्हिडिओ शेवट तक पहा. दुसरी माशी आहे. तिसरी माशी कवा येते पाहू. तिसरी माशी कवा येते पाहू आपण नंतर आम्ही बघायला. पुढं काय आहे तरी आहे मित्रांनो. पहा, हे पहा सुपर सुपर्णस मित्रांनो. ये बघा सुपर्णस, लाल सुपर्णस गाइस. ये देखो, ये देखो लाल सुपर्णस है. इसके लिए लाइक शेयर सब्सक्राइब कर दो गाइस. ये देखो, ये बघा मित्रांनो सुपर्णस. ये बघा, हे बघा मित्रांनो सुपर्णस. इसके लिए लाइक शेयर सब्सक्राइब कर दो गाइस. ये देखो, ये बघा मित्रांनो, ये बघा सुपर्णस. ओ भाई क्या ही माल है गाइस. ये देखो, हे बघा मित्रांनो, क्या ही सुपर्णस है. बघ मित्रांनो, बघा बघा क्या ही सुपर्णस है. अब इसको हम निकालेंगे.
हे बघा मित्रांनो सुपर्णस, याला टाकून देऊ आपण खर्यामध्ये. याला टाकून मित्रांनो खर्यामध्ये. व्हिडिओ शेवट लोक पहा मित्रांनो, बहुत मजा आने वाला है व्हिडिओ में. हे बघा मित्रांनो, पुन्हा एक सुपर्णस. हे मित्रांनो बघा सुपर्णस, हे बघा मित्रांनो सुपर्णस. त्याच्यासाठी बी लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईस. हे बघा मित्रांनो सुपर्णस, याला नाही घ्यायचं पण मित्रांनो याला सोडून द्यायचं. बारीक पिंजर आहे मित्रांनो. किस किस को सुपर्णस खाना है हमको कांटेक्ट करो गाइस. कोणा कोणाला सुपर्णस खायचा? खाली काहीतरी आहे बघा मित्रांनो, डबल एक सुपर्णस आहे पहा. हे पहा सुपर्णस, हे बघा सुपर्णस, क्या ही माल है गाइस. ये देखो, हे बघा मित्रांनो सुपर्णस, हे बघा, हे बघा. त्याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कोणाकोणाला खायचं कमेंट कर देना गाईस. कोणाकोणाला खायचं कमेंट करा मित्रांनो. सुपर्णस कोणाकोणाला खायचं कमेंट करा मित्रांनो. हे बघा, याला बी काढ. हे बघा, याला टाकून देऊ आपण खऱ्यामध्ये मित्रांनो. बघा टाकलं मित्रांनो खऱ्यामध्ये, याला टाकलं मित्रांनो, याला बी टाकून देऊ आपण खऱ्यामध्ये. पुढे बी काहीतरी आहे मित्रांनो, इथं काहीतरी आहे लाग आहे. बघा मित्रांनो, काळी काळी आहे मित्रांनो. हो काठी घेतली मित्रांनो. पहा पहा, हे बघा मित्रांनो, पहा. बघा दुसरं एक लाकूड आहे भलं मोठे मोठं मित्रांनो. सुपर्णस बी मित्रांनो पुढं पहा, बारीक सुपर्णस आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो सुपर्णस बारीक. पहिले याला काढून घेऊ, मग त्याला काढू मित्रांनो.
बघा मित्रांनो, झाले आपल्या इथल्या काट्या काढणं. याला बी काढून घेऊ आणि याला सोडून देऊ मित्रांनो. लय बारीक आहे बघा, लय बारीक आहे मित्रांनो, याला सोडून देऊ, याला सोडून मित्रांनो. ते काहीतरी आहे मित्रांनो, हे बघा काडी बी आहे ना, राहू आहे काही मित्रांनो, राहू आहे पा. हे बघा, हे बघा मित्रांनो राहू, हे बघा, याला घेऊ आपण काढून. याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईस मित्रांनो. हे बघा मित्रांनो, राहू काढून घेतला आपण, याला टाकून देऊ खऱ्यामध्ये. काठी बी घेतली पा जवळच. फेकली बघा मित्रांनो काडी बी काढून आपण. डबल खाली काहीतरी गुतलं मित्रांनो. काठीचे बघा मोठी, तर बी काठीचे बघा मित्रांनो मोठी बघा. काड्याला हेच लागायला मित्रांनो बघा.
बघा, इथं काहीतरी आहे मित्रांनो. होय मित्रांनो, सुपर्णस सुपर्णस पुढं काहीतरी काठी आहे बघा, मोठी मोठी. बघा काठी केवढी मोठी आहे मित्रांनो. त्याला काढून घेऊ पहिले आपण सुपर्णसला. त्याला काढून घेऊ मित्रांनो सुपर्णसला. बघा मित्रांनो, सुपर्णसला घेऊ आपण काढून. हे बघा मित्रांनो, त्याच्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईस. लाईक शेअर सबस्क्राईब कर दो गाईस. मित्रांनो, त्याला टाकून घेऊ खर्यामध्ये. भेटूया अगले व्हिडिओमध्ये, भेटूया अगले व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो, बाय मित्रांनो.